पाटलांनी, परंतु आपल्या भक्कम ताकदीचा उपयोग करत हर्षद कोकाटे यांना 2 गुण मिळवले आणि गुणफलक चढत्या आलेखानुसार 6-3. एक भक्कम 3 गुणांची आघाडी स्वतःच्या खात्यात जमा करत हर्षद कोकाटेने लढतीवर वर्चस्व मिळवण्याचा प्रयत्न सतत चालू ठेवलेला आहे. परंतु माघार घेईल तो पृथ्वीराज कसला. गतवर्षी ज्यानं महाराष्ट्र केसरी मानाचा किताब मिळवला, अतिशय तगड्या मल्लांना पराभूत करून आंतरराष्ट्रीय स्तरावरची कामगिरी सातत्य राखलं. कटअप झोन पुन्हा एकदा ब्राऊन पट्ट्याच्या बाहेर गेल्यामुळं हर्षद कोकाटेला सरपंचांनी एक गुण बहाल केलाय आणि कुस्तीचा गुणफलक 7-3. अखेरचे 1 मिनिट 45 सेकंद. अतिशय सुंदर कुस्ती, डाव प्रतिडाव, आक्रमण चालू आहेत, बचाव करतायत आणि त्यातूनच गुणांची नोंद होते.
शैलेश शेळके आणि पृथ्वीराज मोहोळ अशी लढत चालू आहे, तुफान अशी.
पिछाडीवर पडलेले गुण आघाडीकडे नेण्यासाठी पृथ्वीराज पाटील सतत प्रयत्न करतायत, परंतु वजनानं उंचीना भारी असलेला हर्षद कोकाटे पुन्हा पुन्हा आक्रमण थोपवतोय आणि आपली आघाडी सातत्य ठेवण्यामध्ये यशस्वी होतोय. गुणफलक लाल 7, निळा 3. कुस्तीचं अखेरचं 1 मिनिट, करो किंवा मरो. आक्रमण अद्यापही चालू आहेत. थांबेल तो पृथ्वीराज कसला आणि प्रतिकार करत गुण मिळवण्याचा आपला प्रयत्न सातत्यानं चालू ठेवत हर्षद कोकाटे दुहेरी पटाची पकड, बचावाचा प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा 2 गुण धोकादायक स्थितीत नाही आणि आता मात्र कुस्तीचा गुण फलक 9-3. मार्गदर्शकांनी शांतता राखा. अतिशय सुंदर कुस्ती चालू आहे. महाराष्ट्र केसरीच्या गटात पूर्वी एक एक दोन दोन गुणांच्या फरकानं होणाऱ्या कुस्त्या आता कुस्तीच्या आंतरराष्ट्रीय स्तरावर बदललेल्या नियमामुळं किती वेगवान होत आहे याची चुणूक. अखेरचे 5 सेकंद, 9-3 गुणांचा भक्कम आले आणि मी प्रभा दावेदार आहे.
बोल बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की बोल बजरंग बली की
जय, जय, जय.
आखाडा क्रमांक 5 वरती तितकीच तुल्यबळ लढत चालू आहे. शैलेश शेळके लातूर लाल पट्टी, पृथ्वीराज मोहोळ पुणे शहर निळी पट्टी.
यानंतर अक्षय चव्हाण नांदेड लाल काटो, सुजित कदम मुंबई.
अक्षय मधने रेड कास्टूम.
उपस्थित प्रेक्षकांच्या माहितीसाठी उद्या हर्षद कोकाटे विरुद्ध शिवराज राक्षे, पुण्याचे दोन्ही मल्ल या महाराष्ट्र केसरी किताब 2022-23 साठी एकमेकासमोर उभे ठाकणार आहेत.
अवघ्या सर्वांचं
उद्या सायंकाळी 5 वाजता नोंद घ्या.
अक्षय मदने. सुबोध पाटील.
शैलेश आणि पृथ्वीराज तुफान लढतायत.
सांगली.
शैलेशच्या खात्यामध्ये एक गुणाची कमाई झालेली आहे. आखाडा क्रमांक 5 वरती तुफान अशी लढत चालू आहे. यानंतर संकेत चव्हाण पिंपरी चिंचवड लाल पट्टी, शुभम शिदना कोल्हापूर जिल्हा.
सुबोध पाटील. सुबोध.
मुंबई निळा काटो तयार राहा.
वैभव मुरकुटे. वैभवजी.
लाल माती अंगावरती पडताच घामानं ओली चिंब झाली.
थांबलो थांबलो.
सोनं चाफ्याच्या फुलावरती पावसाचा ठेंब पडावा आणि तो चमचम चमकावा असा पृथ्वीराज मोहोळच्या अंगावरती लाल माती चमकाय लागलेली आहे. आणि समोर ही तितकाच तुल्यबळ आव्हान आहे शैलेश शेळके.
पुढील लढत सर, लढत लावण्यासाठी हडपसर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि ओबीसी आघाडी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष
अक्षय चव्हाण नांदेड लाल काटो, सुजित कणकर मुंबई निळा काटो तयार राहा.
2019चा उपमहाराष्ट्र केसरी शैलेश शेळके.
योगेश अण्णा टिळेकर, नगरसेवक दीपक पोटे, महेशजी सूर्यवंशी
आखाडा क्रमांक 1 वरती वैजनाथ कदम बीड लालपट्टी, अजिंक्य माळी जळगाव जिल्हा निळीपट्टी.
आणि माजी उपमहापौर सरस्वतीताई शेंडगे.
पैलवान तयार होऊन यायचे आहे. आखाडा क्रमांक 1 वरती.
एक रिपट,
संपलेल्या कुस्तीमध्ये
एक रिपट काढलेला शैलेशना
92 किलो.
महेश फुलमाळी हे पैलवान विजयी झाले. अक्षय चव्हाण नांदेड लाल काटो, सुजित कणकर मुंबई निळा काटो.
आणि आपल्या खात्यात अजून एक गुणाची कमाई केली शैलेश शेळकेना.
आखाडा नंबर 4 वर या.
या अधिवेशनाचे आयोजक सन्माननीय माजी महापौर मुरलीधर मोहोळ कुस्तीचा आनंद घ्यायला लागलेले.
गणेश काळे.
आखाडा नंबर 4 वर या.
संदीप आप्पा भोंडवे कुस्तीचा आनंद घेत आहेत.
अक्षय चव्हाण नांदेड, सुजित कणकर.
हिंद केसरी योगेश लोडके कुस्तीचा आनंद घेत आहेत.
यानंतर तयार राहा पंकज चपडे वर्धा लाल काटो, महादेव भंगे परभणी निळा काटो.
आखाडा क्रमांक 1 वरती वैजनाथ कदम बीड लालपट्टी, अजिंक्य माळी जळगाव जिल्हा निळपट्टी. पैलवान तयार होऊन आखाडा क्रमांक 1 वरती यायचा आहे.
आखाडा नंबर 2 गणेश काळे लातूर लाल कॉस्ट्यूम, सागर यादव निळा कॉस्ट्यूम Blue costume.
दुष्यंत मोहोळ. कुस्ती आखाडा क्रमांक 4ची कुस्ती लावून घ्या. Dushyant
आखाडा क्रमांक 1 वरती वैजनाथ कदम लालपट्टी, अजिंक्य माळी निळपट्टी.
पाहुण्यांकडनं पाहुणे आले.
अजिंक्य माळी निळपट्टी.
ए थांबा कुस्ती.
एक गुणाची कमाई पृथ्वीराज मोहोळची.
आखाडा क्रमांक 1 वरती लढत लागते 92 किलो माती विभागाची. वैजनाथ कदम बीड जिल्हा लालपट्टी, अजिंक्य माळी जळगाव जिल्हा निळपट्टी. 92 किलो वजनी
अनमोल असा 1 मिनिट 6 सेकंद बाकी. तुल्यबळ अशी लढत चालू आहे. शैलेश शेळके लाल पट्टी आणि पृथ्वीराज मोहोळ निळी पट्टी. गुण फलक आहे शैलेश शेळके 2, पृथ्वीराज मोहोळ 1.
वैजनाथ कदम बीड जिल्हा हातवर करायचा, अजिंक्य माळी जळगाव जिल्हा निळपट्टी. 92 किलो
34 सेकंद बाकी.
आखाडा क्रमांक 1.
मगाशी सरांनी सांगितलं तसं.
दीपक वाघचौरे स्वागत आहे.
आणि या कुस्तीनंतर चेतन राक्षे पुणे शहर लालपट्टी, नागेश शिंदे सोलापूर शहर निळपट्टी.
शैलेश आणि पृथ्वीराज तुफान दोन पलवान लढायला लागलेले.
74 किलो.
हजारो दिलाची धडकन वाढायला लागलेले.
74 किलो मॅट क्रमांक 3 वर
पृथ्वीराज आक्रमक पवित्र्यात 13 सेकंद बाकी.
पंकज जबडे वर्धा रेड काशो, महादेव भंगे परभणी ब्ल्यू काशो. 3 नंबर मॅटवर यायचे पैलवान. 74 kilo Pankaj Jabade Wardha red costume, महादेव भंगे परभणी ब्ल्यू काशो.
आणि वेळ समाप्त. संपलेल्या कुस्तीमध्ये.